INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. म्हाडा परिक्षेत्रातील निवासी संकुलात राहणाऱ्या अनेक रहिवासींना 2 ते 3 दिवसात पाणी येणे, कमी दाबाने पाणी पुरवठा होणे, वेळी अवेळी पाणी येणे अशा व इतर अनेक गंभीर पाणी समस्येबाबत सामोरे जावे लागत असून म्हाडा वसाहती अंतर्गत राहणाऱ्या अनेक नागरिकांच्या माध्यमातून म्हाडाला सदर पाणी कनेक्शनसाठी लाखो रुपये मोजून देखील तसेच सदर रहिवाशांसाठी म्हाडाच्या माध्यमातून स्पेशल जलवाहिनी असून देखील केवळ आणि केवळ सदर परिसरातील पाणी माफियांकडून काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण आशीर्वादाने सदर मुख्य पाणी पुरवठा लाईनी अंतर्गत टाकण्यात आलेल्या अनधिकृत टॅपिंगच्या अनुषंगाने शेकडो जलवाहिन्या परिणामी सदर परिसरातील नागरिकांसाठी पाणी टंचाईबाबत प्रमुख कारण असून त्याच अनुषंगाने सदर मुख्य लाईनीवर टॅपिंगच्या माध्यमातून टाकण्यात आलेल्या सदर अनधिकृत जलवाहिन्या त्वरित काढून टाकीत सदर जलवाहिन्या टाकणाऱ्यांवर तसेच पाणी माफियांवर संबंधित गुन्हे दाखल करावेत अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण मागणीच्या अनुषंगाने म्हाडा अधिकाऱ्यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील काहीच कारवाई न झाल्याने अखेर सदर परिसरातील अनेक स्थानिक रहिवाशांच्या माध्यमातून अंबरनाथ भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर यांच्या प्रमुख नेतृत्वात स्वतः रस्त्यावर उतरत म्हाडाच्या डेप्युटी इंजिनियर धैर्यशीला सावंत तसेच ज्युनियर इंजिनियर साबळे आदींना घेराव घालण्यात आला. तसेच गत अनेक वर्षांपासून म्हाडा प्रशासनाला लाखो रुपये भरून देखील त्यांच्या हक्काच्या लाईनीतून अनधिकृतपणे टॅपिंगच्या माध्यमातून टाकण्यात आलेल्या अनेक अनधिकृत टॅपिंग यावेळेस म्हाडाच्या डेप्युटी इंजिनियर धैर्यशीला सावंत यांच्या प्रमुख आधिपत्याखाली काढण्यात आले. तसेच सदर परिसरातील रहिवाशांच्या संतप्त प्रतिक्रियेअंतर्गत वरिष्ठांच्या आदेशान्वये तसेच मार्गदर्शनाखाली केवळ आणि केवळ म्हाडावासियांसाठी दिल्या गेलेल्या त्यांच्या हक्काच्या जलवाहिनीच्या अंतर्गत अनधिकृतपणे टॅपिंग मारीत पाणी चोरी करणाऱ्या पाणी चोरांवर कारवाई करण्याबाबतचे आश्वासन देखील यावेळेस डेप्युटी इंजिनियर धैर्यशीला सावंत यांनी उपस्थितांना दिले. सदरबाबत यथायोग्य कारवाई न झाल्यास भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर यांनी म्हाडा प्रशासनाला दिला. Bureau report, India Times News.
हे आमचे बिल्डर काका आहेत. आम्ही नवीन बिल्डिंग मध्ये राहतो. 6 महिने झाले सगळ्यांना येऊन आम्हाला राहायला.
काय करा, एकत्रित जेवढे सोसायटीतले रहिवासी आहेत ना, त्यांचा एक तक्रारी अर्ज द्या.
दिलाय, अर्ज दिलाय म्हाडाला.
या अर्जाच्या अनुषंगानेच मॅडमनी कारवाई केली, नोटीस लावल्या. आता नोटीस नंतर बंदोबस्त भेटायला एक महिना लागला, तोपर्यंत त्यांना पाणी अजिबात नाही. हे दुर्दैव काय माहिती का, सरकारी कामावर आता ज्यांनी कनेक्शन घेतले बिंदास घेतले, बिंदास पाणी वापरतात, बिल नाही काय नाही. आणि जे बिल भरलं 3 महिने पाणीच नाही, 4 महिने. तक्रारी करून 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 आज लोक थांबणार आणि पाण्यावर काहीच करू शकत नाही ना.
ही एकच लाईन आहे का?
मॅडम, मी सांगतो आता प्रामाणिकपणे, तुम्ही ही लाईन आहे ना, ही जर चेक केली ना, ही सर्व लाईन ह्या लाईनवर आहे किंवा MIDC line.
तक्रारीच्या म्हाडाचेच लोक तक्रारी करणार ते. आता मी तुम्हाला सांगतो,
सर्वे करून घ्यायला एकदा जर सर्वे झाला ना तर लक्षात येईल जेवढ्या इलिगल आहेत त्या निघून जातील.
हे बघा साबळे मॅडम, 1 कोटीच्या वर आपलं बिल थकबाकी. म्हाडाचे लोक तरी एवढे राहतात काही कुठलं पाणी वापरायला, मग हे पाणी कोणी वापरलं?
पूर्ण सर्वेच करून घेतलेली आहे. इलिगल असेल ते पाईपलाईन काढूनच टाकतील आणि त्यांच्यावर कारवाई पण करेल.
आता म्हाडाने तिथे एक मीटर लावावं. म्हाडानी म्हाडाच्या 4 इंच लाईन.
तुम्हाला 8 20 25
वैसे करेंगे तो जड़ से प्रॉब्लम सॉल्व हो जाएगा.
आता मॅडम, आता आपण तुम्ही येणार आहे, ही खबर इथं लोकांना गेली. एक आला तिथे कनेक्शन काढले, पाईप निघून गेला, तिथं पडलं. मग आमच्या याच्या अगोदर
एक लाईनला 3 कनेक्शन करा.
वास्तुकर्मा सहकारी गृहनिर्माण सहकारी सोसायटी सदस्य म्हाडा लेआउटमध्ये म्हाडानी स्वतःची लाईन रहिवाशासाठी दिलेली आहे. गेली 15 वर्षापूर्वी जी लाईन टाकलेली आहे त्या लाईनवर सर्व अनधिकृत कनेक्शन घेतलेले आहे. आता जे अनधिकृत कनेक्शन काढले एका ठिकाणी 18 कनेक्शन आहेत, 1 इंच 0.75 इंच जे 18 कनेक्शन काढले, अजून पुढं कनेक्शन आहेत. त्यामुळं म्हाडा रहिवाशांना बिलकुल पाणी येत नाही. म्हाडाचे रहिवासी जे आहेत ते महिन्याला बिलं भरतायत आणि वारंवार तक्रारी करून सुद्धा म्हाडाचे अधिकारी दुर्लक्ष करतात. आज MIDC थकबाकी आहे ती जवळ 1 कोटीच्या आसपास म्हाडाला देणं बाकी आहे MIDCला. मग एवढं पाणी वापरतं कोण? ज्याचं सर्वेक्षण म्हाडाने करायला पाहिजे. बिल हे भरत नाही आणि MIDC पाणी वाढून देत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मग जेवढं ते जर अनधिकृत कनेक्शन काढले तर जेवढं MIDCचं कनेक्शन मंजूर तेवढं पाणीसुद्धा म्हाडाच्या रहिवाशांना पूर्ण होईल. पण म्हाडा या जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. म्हाडाचेच काही अधिकारी इथं वसुली करते आणि आजूबाजूच्या हॉटेल यांच्याकडे वसुली करते आणि हे पाणी राजरोसपणे लोक घेतात. आज आम्ही बिलं भरून अनधिकृत कनेक्शन काढावं म्हणून गेले 1.5 महिना म्हाडाच्या deputy engineer Sawant madam, junior engineer Sable madam यांच्या पाठीमागं लागून आज ते कनेक्शन काढायला 11 वाजता येणार होते, अजूनपर्यंत आले नाही.
2 वाजले अजून आले नाहीये.
त्यांनी फक्त त्यांचे प्लंबर पाठवलेत. आता इथं आम्ही कनेक्शन काढलेले आहेत, पोलीस बंदोबस्त घेऊन त्या मॅडम सावंत मॅडम इथे येत आहेत. तर ह्या पाण्याचं काय करायचं? आम्ही किती दिवस पाण्यापासून वंचित राहायचं? आम्ही आज पाणी विकत घेतो, इथले सर्व रहिवासी पाणी विकत घेतात, टँकरने पाणी घेतात. मग जाणीवपूर्वक म्हाडा दुर्लक्ष करतंय का? वारंवार त्यांना सांगून का इथं ह्या रोडला जेवढी हॉटेल आहेत ही याचं सर्व बिल इथं कुठलीही लाईन नसताना MIDC line होता किंवा म्हाडाच्या लाईनवर सोडून कनेक्शन घेतलेले आहेत आणि याचा 10 तास म्हाडाच्या रहिवाशांना होतो आणि या जाणून म्हणून म्हाडाचे अधिकारी दुर्लक्ष करतात. MIDC म्हणते आम्ही कनेक्शन वाढवून देणार नाही, तर म्हाडाने आमचं बिलच भरलं नाही 1 कोटीच्या आसपास बिल. मग आम्ही जायचं कुणाकडं?
आणि जे कनेक्शन चोरून घेतात ते बिनधास्त बसलेत आणि जे बिल भरतात ते यांच्या पाठीमागे लोकांनी लागायचं. तर या योग्य ती कारवाई व्हावी अशी आमची म्हाडाला आग्रहाची विनंती आहे, अन्यथा आम्हाला मंत्रालयात जावं लागेल.
पाईपलाईन पासून सगळे हॉटेल ते सगळे चोरून कनेक्शन आहे. सगळे हॉटेल चोरून कनेक्शन घेतलेले आहेत.
आपली प्रमुख मागणी काय आहे म्हाडा? आपली प्रमुख मागणी काय म्हाडाच्या?
आमची प्रमुख मागणी का म्हाडाच्या रहिवाशांना पाणी हे मिळालंच पाहिजे. आम्ही बिल भरतो, आम्हाला पाणी मिळालंच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
अनलिगल आहे, तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा ना, बघा येऊन गुन्हे दाखल
गुन्हे दाखल करा.
म्हाडाने म्हाड्याला.
करा आणि खरंच हानी पोहोचत आहे तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा पाणी.
ज्यांनी अनलिगल कनेक्शन घेतले त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, तरच हे कनेक्शन होतील. आम्ही किती दिवस असं थांबायचं आणि किती दिवस वाट बघायची?
आणि बिल भरून पण पाणी येते तर हे एकदम हलगर्जीपणा आहे ना तुमच्या म्हाडांचा. मग
मी शिवशक्तीमध्ये राहते. आज 4-5 महिने झाले आम्हाला पाणी येतच नाहीये. भरपूर इथून MIDC पाईपलाईनीपासून तर इथं लोकनगरीपर्यंत पूर्ण टाप घेतलेले आहेत. ते आम्हाला पाणी येत नाही, ते म्हाडा काय करते? म्हाडाने ते जर चौकशी करावं, आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे तर आम्हाला सॉल्व्ह करावा. आम्हाला बिल येतो, आम्ही बिल पण भरतो, तरी आम्हाला म्हाडा पाणी देतच नाही. मग याची जबाबदारी कोण घेणार? म्हाडा घेत नाही तर मग आम्ही जायचं तरी कुणाकडे? आम्हाला पाणी पाहिजे. आम्ही जर पाणी नाही दिलं तर आम्ही पूर्ण पुढं कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. हे म्हाडाने दखल घ्यायची आहे. एवढं किती वर्ष झाले तरी आम्ही आता म्हाडा दखल घेईन मग घेईन, पण म्हाडा काही दखल घेतच नाही अजूनपर्यंत. आम्हाला पाणी येतच नाही. आज 6 महिने झाले आम्हाला बिलकुल पाणी नाही. आम्ही बाहेरून पाणी बाटल्याने पाणी आणून पितोय आणि बोरिंगचं पाणी वापरतोय आम्ही. म्हणजे आम्ही बिलं भरून आमचा काय उपयोग आहे? मग बिलं भरायची आणि म्हाडा दुसऱ्याला फुकट पाणी वापरती आणि बिल आमच्या नावावर फाडतीये म्हाडा. मग याची जबाबदारी कोण घेणार आहे? आता एवढं बिल आलंय तर ते म्हाडाने भरावं आणि बाकीच्या लोकांवर कारवाई करावं. किती टाके पाईपलाईनीपासून तो लोकनगरीपर्यंत पूर्ण टाप मारलेले, त्याचा काही म्हाडा दखल घेत नाहीये. त्याची म्हाडाने कारवाई करावी एवढीच आमची विनंती, नाही तर मग आम्ही पुढची कारवाई करूया.
हे वास्तुकर्म आमची नवीन बिल्डिंग आहे. आता आम्ही राहायला इथे सगळेजण 6 महिने झालेत आणि आम्ही 3 महिन्यापासून आमचं काय पाणी काही येत नाहीये आणि आम्ही 3 लाख रुपये बिल ॲडव्हान्स ते काय भरलेले आमच्या बिल्डर काकांनी. मग आमचं पाणी का नाही येत आहे? जे अनलिगल कनेक्शन ह्यांनी केलेलं आहे त्यांच्यावर तुम्ही कारवाई का नाही केली? तुम्ही काय झोपलेत का तिथे? तुम्ही यायचं ना, बघायचं ना, तुमचं काम आहे ते येऊन इथं बघणं, कार्य करणं तुमचं. तुम्ही फक्त तिथं ऑफिसमध्ये काय बसणार. आणि आम्ही नोटीस पण पाठवलेली आहे म्हाडाला आणि आमच्या सरांनी सगळ्यांच्या बिल्डिंगच्या सगळ्यांच्या सिग्नेचरही घेतलेले आहेत. मग तुम्हाला नोटीस पोहोचूनही तुम्ही कारवाई करत नाही, ह्याच्यावर हे खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला ही कारवाई केली पाहिजे. तुम्ही या आणि ते बघा, आम्हाला जे प्रॉब्लेम आहे ते आमच्या पाण्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
ओके, थांबा थांबा, मी सांगेन तेव्हा. हा, जरा जोरात बोला. हा बोला.
हा, म्हाडा कॉलनीमध्ये आम्हाला पाण्याची अत्यंत गरज असताना सुद्धा म्हाडातून पाणी येणारा पाणी तो प्रत्येक टायमाला चोरीलाच जातो. आम्हाला पाणी आज 3 ते 4 महिने आम्हाला पाणीच येत नाही खाली. तर त्याचा म्हाडाने दखल घेऊन त्याचा परिपूर्ण हे करावं.
आम्ही म्हाडाबरोबर कमीत कमी 2 ते 3 महिन्यापासून फॉलोअप घेत आहे. म्हाडाचे अधिकारी लास्ट मागे पण येऊन गेले, पण तरी अजून कारवाई झालेली नाही. अनधिकृत टॅपिंग भरपूर प्रमाणात आहे. आता म्हाडाचे अधिकारी पोलीस संरक्षण घेऊन येत आहेत, तर ती अनधिकृत टॅपिंग जी आहे ती तात्काळ बंद करण्यात यावी.
याच्या बाबतीत तुम्ही अगोदर म्हाडा अधिकाऱ्यांशी संपर्क काही कागदपत्राद्वारे काही साधला आहे का?
साधलेला आहे, आमच्याकडे पेपर पण आहेत. वारंवार आम्ही फॉलोअप पण घेतला आहे, पण अजूनपर्यंत काही त्याच्यावरती व्यवस्थित रिप्लाय देण्यात आलेला नाही.